कोचिंग इन्स्टिट्यूटचा संचालक अक्षय विनायक राजवाडे सर आपल्यासमोर एक आपण शिक्षक गीत लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना स्फुरण तर मिळेलच, परंतु एक आपण आदर्शवत काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण आपल्याला कधी मोठं समजत नाही, समजणार नाही आणि आपले पाय जमिनीवरच राहणार. आणि हे स्फुरणपर गीत किंवा शिक्षक दिनाचा औचित्य साधून आपण जे गीत तयार केलेलं आहे ते आपण तुमच्यासमोर सादर करतोय. आणि याला पखवाज साथ नुकतेच या सुरांचं ज्ञान घेत असलेले अथर्व विखारे आपल्याला साथ देत आहेत आणि त्याला मार्गदर्शन सार्थक रानडे आणि सर्व टीमने केलेलं आहे. तर बघा, वेदांग रानडे यांनी केलेलं आहे. तर बघा की आपण आपलं गीत सादर करतोय. पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, चाले निरंतर आमुचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे, आम्ही शिक्षक गुरु ज्ञानाचे. शाळेच्या या ज्ञान मंदिरी विद्या ज्ञान हे चाले निरंतर, शब्दोशब्दी अमृत कण हे बालकावरी ज्ञान संस्कार घडवितात प्रज्ञावंत, घडवितात प्रज्ञावंत, हे भाग्य उजळे देशाचे, आम्ही शिक्षक गुरु भाग्याचे. बालकांच्या व्यक्ती विकासा उपक्रमांची नवनवलाई, विज्ञानाची लाभे गोडी, विज्ञानाची लाभे गोडी, कला क्रीडांनी आकार येई, भाषा वृद्धी होई तयांची, भाषा वृद्धी होई तयांची, जीवन सन्मार्गाचे. शिक्षक गुरुभाग्याचे, आम्ही शिक्षक गुरुभाग्याचे. पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, पवित्र कर्म हे ज्ञानदानाचे, चाले निरंतर आमुचे. आम्ही शिक्षक गुरुभाग्याचे, आम्ही शिक्षक गुरुभाग्याचे. बालकांचे भविष्य घडविता जीवन परमार्थाचे, बालकांचे भविष्य घडविता जीवन परमार्थाचे. काय करावे कसे जगावे, काय करावे कसे जगावे, देशहिताला कसे जपावे, देशहिताला कसे जपावे. ज्ञान तेजाने भरारी घेता, ज्ञान तेजाने भरारी घेता, ज्ञान तेजाने भरारी घेता, सार्थक होई जन्माचे. आम्ही शिक्षक गुरुभाग्याचे, आम्ही शिक्षक गुरुभाग्याचे.